सरकार, हे पहा, हे सोयाबीन शेतामध्येच उगलेलं आहे. चालू पाण्यात अतोनात पावसामुळे शेतामध्ये ही सोयाबीन उगलेलं आहे. याच्यावरती माझ्या शेतकऱ्याची असंख्य स्वप्न होती. आज वीस दिवसावरती दिवाळी आली आहे. घराच्या प्रपंचासाठी हातभार लावायचा होता. बारकाले छोटाली मुलं आहेत, त्या मुलांना गोडधोड खायला आणायचं होतं, फटाकडे आणायचे होते, त्यांना कपडे घ्यायचे होते. हे सोयाबीन पहा, आता हे मार्केटला न्यायचं कसं? हे सोयाबीन मार्केटला नेण्याच्या लायक राहिलं नाही. हे पूर्ण आज उद्ध्वस्त झालेलं आहे. माझ्या शेतकऱ्याला सांगितलं जातं, तुम्ही शेतीसाठी दुसरा धंदा करा. मित्रांनो, गायांचा दूध धंदा आम्ही शेतकरी करतोय, पण या आतून आत पावसानं जे पीक होतं, जे गुरांना चारा होता, तो चारा सकट नष्ट झालेला आहे. अहो, अवघ्या दहा पंधरा दिवसात येलेल्या गायी चारा नसल्यामुळे आज त्या पारख्या झालेल्या आहेत. याचा प्रश्न आज आमच्या असंख्य शेतकऱ्याकडे आहे. याची खंत कुठल्याच दूध उत्पादक शेतकऱ्याचं दुःख कुणीही मांडत नाही. दूध संस्था चालकांना आज विचारा, आज दुधाचं तुम्ही पावडर करून विकताय, त्या पावडरला तुम्ही अनुदान देतायत, पण माझ्या शेतकऱ्याला तुमचं एक रुपयाचं अनुदान येत नाही. अरे, जे मुठभर अनुदान येतं ते अत्यंत कमी पैशाचं असतं. गुंठ्याला तुम्ही पंच्याऐंशी रुपये देतात. मग या पंच्याऐंशी रुपयामध्ये खरंच हे पीक निघल का? या शेतीला तुम्ही जे बी पुरवताय त्या बियाची रक्कम जर तुम्ही विचार केला तर महामंडळामध्ये तुम्ही बावीसशे तेवीसशे रुपयाला बॅग पिशवी आहे आणि या शेतकऱ्याला तुम्ही पंच्याऐंशी रुपये गुंठा देऊन तुम्ही खरंच त्याचे तुम्ही टिंगल उडवताय. आम्ही तुम्ही सरकारला आम्ही मायबाप म्हणतो. त्या शेतकऱ्याच्या मुळावर उठत असेल तर यापेक्षा वाईट शोकांतिका या महाराष्ट्रामध्ये नाही. खऱ्या अर्थानं माझ्यासारखे युवा शेतकरी शेती करण्यासाठी उच्च शिक्षण घेऊन आम्ही शेतीत राब राब राबलोत, पण हे शिक्षण घेणारा शेतकरी आज युवा शेतकरी या संकटात सापडलेला आहे. नक्की जर अशीच पाळी आली तर भविष्यामध्ये कोणीही शेतकरी शेती करण्यासाठी लढणार नाही. खऱ्या अर्थानं अत्यंत दुर्दैव आणि वाईट गोष्ट या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. यासाठी मला कळकळीची विनंती आहे, माझ्या सरकार, या शेतकऱ्याचा तुम्ही अंत पाहू नका. जर संपूर्ण शेतकऱ्याचा अंत जर पाहिला तर आज तुम्हाला शेतीतून अन्न पिकवलं जाणार नाही. तुम्ही कारखानदारी करत असाल तर तुम्ही या कारखान्याचे नट आणि बोल्ट खाणार नाही. तुम्हाला संध्याकाळी जेवणासाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी आमची ज्वारी, बाजरी आणि गहूच लागत आहे. याचा पण विचार या सरकारनं करावा आणि जास्तीत जास्त तुम्ही रक्कम द्या. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्हाला तुमचं मुळीच नको. कारण या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणत असतो, पण हा जगाचा पोशिंदा नडला आहे, पिडला आहे, पिचला आहे. या आसमानी संकटात तो नडला आहे. या आसमानी संकटात, या सुलतानी संकटात तुम्ही राजकीय संकट आणू नका. अरे, ज्याच्या हातामध्ये राजदंड आणि न्यायदंड आहे तो न्यायदंड आणि राजदंड एका शेतकऱ्यासाठी वापरा. फक्त एका शेतकऱ्याचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. जर त्याचा अंत झाला तर निश्चितच यापेक्षा वाईट काळ कुठलाच नसेल.
होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.